कोथळीगड हा कर्जतपासून ईशान्येला साधारण एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. पायथ्याजवळच्या पेठ या गावातून चहूबाजूने तासल्यासारखा पेठचा सुळका दिसतो. गौरांग आणि समृद्ध या दोघांचाही हा पहिलाच ट्रेक. हा किल्ला म्हणजे नवख्या ट्रेकर्ससाठी उत्तम पर्याय. या किल्ल्याला पायथ्याच्या पेठ या गावामुळे पेठचा किल्ला असेही म्हटले जाते. पायवाटेने वर पोहोचल्यावर पायऱ्यांचे व प्रवेशद्वाराचे अवशेष दिसतात. नंतर कातळाच्या पोटात खोदलेल्या गुहा दिसतात. या गुहेचे वैशिष्ट्य म्हणजे छताला आधार देणारे नक्षीदार आणि कोरीव खांब. प्रथम आहे ती देवीची गुहा, मग ऐसपैस अशी भैरोबाची गुहा. देवीचे आणि भैरोबाचे दर्शन घेतल्यानंतर गुहेजवळच ऊर्ध्वमुखी भुयारात किल्ल्याच्या सुळक्यावर जाण्यासाठी पायऱ्या कोरलेल्या आहेत. पायऱ्यांच्या शेवटी दगडात कोरून काढलेला दरवाजा आहे. दरवाजातून प्रवेश करून गडमाथ्यावर आल्यावर आपल्याला काही जुने तोफेचे गोळे पाहावयास मिळतात. पावसाळ्यात गडमाथ्यावरून खाली पाहिल्यावर हिरवाईने नटलेल्या सुंदर अशा पेठ गावाचंही दर्शन होते. गडावर भगवा फडकवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
bhatkanti दरम्यान नेहमीप्रमाणे फुलपाखरू, गोगलगाय आणि अन्य सूक्ष्मजीवांचेही दर्शन घडले. गड उतरून खाली आलो तेव्हा गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या एका डबक्यात म्हशींचा एक कळप आम्हाला त्या पाण्यात मनसोक्त डुबकी मारताना दिसला. ते दृश्य आम्ही आमच्या कॅमेऱ्यात बंदिस्त करून पुन्हा मुंबईच्या प्रवासाला निघालो.